डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, जे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले, कोण बोलतो राजा आणिक कुठले दळ हाले. प्रारंभी जे अद्भुत वाटे, गहन भीतीदायी, त्या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, जे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा, बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा. चारा चरुनी शेण होतसे, शेणाचे खत पिका. पीक पेरता फिरुनी चारा, चक्र कसे हे शिका. जीवचक्र हे फिरे निरंतर, इतके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, जे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. अणुरेणूंची अगाध दुनिया दृष्टीच्या पार, सूक्ष्मजीव अदृश्य किरणही भोवती फिरणार. या सर्वांच्या आरपार जी मुक्तपणे विहरे, बुद्धी मानवी स्थिरचर सारे विश्व वेधुनी उरे. विज्ञानाची दृष्टी वापरा, स्पर्धेमध्ये जिंका. जे दिसते ते असेच काहे, जे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. धन्यवाद.